समस्त बीडकरांना माझा नमस्कार. मी डॉक्टर महेश कुमार. 23 मे 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर वामा लढाई सन्मानाची नावाचा चित्रपट प्रदर्शित होत आहे. यामध्ये चित्रपटाचे निर्माते सुब्रमण्यम कडियाला, डिरेक्टर अशोक आर कोंडके, वामा चित्रपटाचे मीडिया पार्टनर लोकाशा ग्रुप आणि विजयराज बंबसाहेब या सर्वांना अभिवादन करून आता मी वामा चित्रपटाविषयी आपल्याशी थोडंसं बोलणार आहे. खूप दिवसांपासून लहान मुलगा, त्याचे आईवडील आणि आजी आजोबा सोबत बसून चित्रपटगृहामध्ये चित्रपट पाहू शकतील असे चित्रपट सध्या जरा कमी झालेले आहेत. वामा चित्रपट हा कंप्लीट फॅमिली एंटरटेनमेंट फिल्म आहे. त्यामध्ये लहान मुलापासून आईवडील आणि आजी आजोबापर्यंत सर्वजण कौटुंबिक सिनेमाचा आनंद घेऊ शकतील अशा प्रकारचा हा सिनेमा आहे. चित्रपटाच्या कथानकाबद्दल बोलायचं म्हटलं तर स्त्री शक्तीवर आपण नेहमी बोलतो की स्त्रियांनी बळकट झालं पाहिजे, स्त्रियांनी समाजाच्या प्रमुख धारेमध्ये सहभाग घेतला पाहिजे. परंतु कुठं ना कुठं याच सोसायटीमध्ये एक मेल इगो एवढा विचित्र प्रकारे असतो की तो त्या गोष्टींना तेवढ्या सहजरित्या वर येऊ देत नाही किंवा त्याला ते पचत नाही. आणि यामधून नवरा बायकोमध्ये जे भांडणं सुरू होतात, जे तंटे उठतात, त्याच्यावर भाष्य करणारा परंतु अतिशय मनोरंजक, म्हणजे कुठेही यामध्ये तुम्हाला फिलॉसॉफी सांगतोय असा विषय वाटणार नाही, अतिशय मनोरंजक पद्धतीनं हा सिनेमा आम्ही बनवलेला आहे. कश्मीरा कुलकर्णी यांनी यामध्ये माझ्यासोबत को स्टारची भूमिका केलेली आहे. महाराष्ट्राची मोठी नृत्यांगना गौतमी पाटील या चित्रपटामध्ये आहेत. साऊथ इंडियाच्या फिल्ममध्ये ऑलमोस्ट एव्हरी फोर्थ फिल्ममध्ये ज्यांचं गाणं असतं अशा स्नेहा गुप्ता या देखील या फिल्ममध्ये आहेत. कैलाश खेर यांनी गाणं गायलेलं आहे. वैशाली सामंत यांनी गाणं गायलेलं आहे. तर असा धमाल मनोरंजन करणारा चित्रपट येत्या 23 तारखेला आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये नक्की पहा. धन्यवाद.